नमस्कार, Rupali Craft या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे. आज आपण शिकणार आहोत मोत्यानी विणलेले टाळ. व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी Rupali Craft या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. त्यासाठी आपल्याला लागणार आहेत 6 नंबरचे पांढरे मोती, लाल मोती, तंगूस, कात्री आणि सुई. सर्वात प्रथम आपण तंगूस सुईमध्ये घेऊन शेवटी असं गाठ मारून घेऊया. आता आपण 5 लाल मणी घालूया. 5 लाल मणी घातलेले आहेत. शेवटच्या एका मोतीमधून सुई काढायची. 5 मण्यांचं असं गोल तयार करून घ्यायचं आहे अशा प्रकारे. आता परत इथे 4 आपण पांढरे मणी घालणार आहोत. 4. परत त्याच लाल मोतीमधून सुई काढायची. 4 पांढरे मोती आणि खालची एक लाल मोती, हे 5 मण्याचं परत एक गोल तयार केलं आहे, फूल तयार केलेलं आहे. लाल पण 5 मण्याचं झालं आणि हे पांढरं पण 5 मण्याचं केलेलं आहे. आता परत पुढच्या मोतीमध्ये घ्यायची सुई. इथे खाली एक पांढरा आणि एक लाल मोती आहे म्हणून 3च मोती घालायचे आहेत पांढरे. परत पांढऱ्या मोतीमधून अलीकडच्या फुलाच्या शेवटच्या पांढऱ्या मोतीमधून सुई काढायची आणि पुढच्या लाल मोतीमधून, म्हणजे परत हे 5 मण्याचं फूल तयार होईल. परत पुढच्या मोतीमध्ये घालायचे. असं आपण पूर्ण करून घेणार आहोत. भजनामध्ये टाळ हे नेहमी पितळेचे असतात, पण आपण मोत्याचं बनवायचा प्रयत्न केलेला आहे. भजन करताना आपण टाळाचा उपयोग करतो, पण मोत्याचं बनवलेलं आहे. किंवा आरती, देवाची आरती करताना आपण टाळ वाजवतो. आता शेवटचं करताना त्या लाल मोतीमधून आणि वरच्या पांढऱ्या मोतीमधून सुई काढायची. आता इथे पांढरी, लाल आणि पांढरी असे 3 मोती आहेत. आता 2च पांढऱ्या मोती घालायचे आहेत आपल्याला.
आणि अलीकडच्या पांढऱ्या मोतीमधून सुई काढायची. अशा प्रकारे एक राऊंड केलेला आहे आपण. असा असा उंचवटा येतो वरच्या बाजूला, म्हणजे आपण टाळ कसं असतं तसं. आता परत पुढच्या मोतीमध्ये, पांढऱ्या मोतीमध्ये सुई काढायची. परत पुढच्या मोतीमधून आता परत इथं 5-5 मण्याचंच फूल करत जायचं आहे आपल्याला. अशाच प्रकारे 5-5 मण्यांचं फूल करूया आपण. इथं 4 मोती घालायची सुरुवातीला. सुरुवातीला पण आपण तसेच घातले होते, 4 पांढरे मोती घातले होते. परत त्याच मणीमधून सुई काढायची. परत आता पुढच्या पांढऱ्या मणीमध्ये घ्यायचं, खालच्या फुलाची जी पांढरी मणी आहे पुढची त्याच्यामध्ये घ्यायची. आणि इथे 3च मण्या घालायचे, कारण खालचं एक आणि आत्ता घातलेल्या फुलातला एक, असे 2 मण्या आहेत म्हणून 3 मण्या घालायच्या. आणि अलीकडच्या फुलाच्या शेवटच्या पांढऱ्या मणीमधून सुई काढायची. अशा प्रकारे असं पूर्ण आपण विणून घेऊयात, पूर्ण. असं आपण पूर्ण टाळ विणून घेतलेला आहे. आता आपण इथे दोरा लावण्यासाठी जी कडी असते ती कडी करून घेऊयात, म्हणजे आपल्याला टाळ धरता येईल व्यवस्थित अशा प्रकारे. त्यासाठी आपण लाल मणीमध्ये सुई घेऊन येऊयात, जेणेकरून टाळ व्यवस्थित धरता येईल आपल्याला. आता इथं 5 परत लाल मण्या घालायच्या, 5 मण्या घातल्या खालीपर्यंत घेऊन. आता हे वरच्या 4 मण्या सोडून 4 मण्या सोडायच्या आणि 5व्या मणीमधून सुई बाहेर काढायची अशा प्रकारे, आणि ओढून घ्यायचं खालीपर्यंत अशा प्रकारे. आणि आता पुढच्या जे सुरुवातीला जी लाल मणीमधून काढले त्याच्या पुढच्या लाल मणीमधून सुई काढायची आणि ओढून घ्यायचं चांगलं, म्हणजे ती कडी व्यवस्थित तयार होते, म्हणजे तिथून आपण दोरा घालू शकतो. अशा प्रकारे हे टाळ धरण्यासाठी आपण केलेली आहे कडी अशा प्रकारे. आता खाली गाठ मारून घेऊया आपण, 2-3 मण्यामधून सुई काढून गाठ मारून घ्यायची.
कट करून घेऊया इथे. अशा प्रकारे अजून एक बनवून घेऊया, म्हणजे आपल्याला ते दोऱ्यात घालायला सोपं जाईल. आणि टाळ हे दोन असतात. अशा प्रकारे असं आपण टाळ बनवलेलं आहे. आता आपण हे दोरी लावून घेऊया, त्याला दोरी लावून घेऊया. तर सुरुवातीला जी सगळ्यात खालचं आपण 5 नंबरची मणी होती, 5 नंबरची जी मणी आहे त्याच्यामधून सुई काढायची आहे 5व्या मणीमधून, आणि वरच्या 2 मणीमधून परत काढायची सुई दुसऱ्या मणीमधून. तर इथे आपण पांढऱ्या मण्या घालूया. आता आपल्याला साईज किती हवी त्याच्यावर घालू शकतो. दोरीची साईज त्याच्यावर आपण किती मण्या घालायचे अवलंबून आहे. तर मी 50 मण्या घातलेल्या आहेत. 50 मण्या घालून घेऊयात. अशी आपण ही दोरी तयार करून घेतलेली आहे. आता ही दोरी इकडच्या बाजूला लावून घ्यायची आहे. हे मधलं 4 मण्यांचं जे चौकोन आहे त्याच्यामधून सुई काढायची आहे अशा प्रकारे. आणि परत त्याच पांढऱ्या मण्याची जी दोरा केला आहे आपण त्याच्यामधून पूर्ण बाहेर काढून घेऊया सुई आपण इकडच्या बाजूपर्यंत, इकडच्या टाळेपर्यंत, म्हणजे ते व्यवस्थित बसेल. असं पूर्ण बाहेर काढून घेऊया. अगदी सेंटरला घ्यायची व्यवस्थित अशा प्रकारे ओढून घ्यायचं आहे चांगलं. आणि पूर्ण आपण इकडच्या बाजूपर्यंत सुई काढून घेऊया. अशी दोरी आपण तयार केलेली आहे आणि ते गाठ मारून घेऊया. हे तयार झाले आपले भजनासाठीचे टाळ. सर्वांनी नक्की करून बघा. अशा प्रकारे हे भजनाचे टाळ आपण केलेले आहेत. कसं आवडलं हे लाईक आणि कमेंट करून सांगा. धन्यवाद.